नमस्कार मुलांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपला गणित विषयाचा दिवस 3रा आहे. तर आपण घरच्या अभ्यासामध्ये आज काय शिकणार आहोत? वर खाली आणि चारचं लेखन किंवा ओळख करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, मोबाईल लांब ठेवायचा, कारण की मोबाईल जवळ पाहिला की आपल्या डोळ्यांना त्रास होतो. दुसरी गोष्ट, पॅड घ्यायचा, पॅडवर डब्याची वही, पेन्सिल, इरेजर आणि शार्पनर घेऊन बसायचं आहे. तर तुम्ही चला तयार आहात का? ओके. आता इथं बघा दोन बाहुली आहेत आणि इथे एक गाडी आहे. आता वर जी बाहुली आहे तिला आपल्याला काय करायचं आहे, राईट करायचं आहे आणि खाली जी बाहुली आहे त्या बाहुलीच्या समोर आपल्याला फुली मारायची. आता कोणती बाहुली वर आहे? हे बघा, ही बाहुली वर आहे म्हणून हिला मी केलं राईट, आणि ही बाहुली गाडीच्या खाली आहे म्हणून हिला मी केलं मारली फुली. समजलं का? वर असणाऱ्या बाहुलीला आपल्याला राईट करायचं होतं आणि खाली असणाऱ्या बाहुलीला आपल्याला फुली मारायची होती. वर खाली आज आपण शिकणार आहोत. तर आता इथे खुर्ची, या खुर्चीच्या वर एक बाहुली आहे आणि खुर्चीच्या खाली एक बाहुली आहे. तर काय म्हणलेलं आहे आपल्याला, वर असणाऱ्या बाहुलीला आपल्याला काय करायचं, राईट करायचंय आणि खाली असणाऱ्या बाहुलीला काय करायचं आपल्याला फुली मारायची. आता ह्या दोन खुर्च्यावर बाहुली आहेत, एक खुर्चीवर बाहुली आहे. आता ही जी खुर्चीवर बाहुली आहे तिला मी काय करणार, राईट करणार आणि जी खुर्चीच्या खाली आहे बाहुली तिला मी काय करणार, फुली मारणार आहे. आता इथं दोन पेन आहेत, हा एक पेन आहे आणि हा एक पेन आहे. आता बॉक्सवर असणाऱ्या पेनला आपल्याला काय करायचं आहे, राईट करायचं आहे आणि खाली जो पेन आहे त्याला काय करायचं आपल्याला फुली मारायची. आता वर जो बॉक्सवर पेन आहे त्याला मी काय करणार आहे, आता राईट करणार आहे आणि बॉक्सच्या खाली जो पेन आहे त्याला मी काय करणार आहे, फुली मारणार आहे. इथं बघा हा बॉक्स आहे, या बॉक्सच्या वर 2 रुपये आहेत आणि खाली पण 2 रुपये आहेत. तर आता वर असणाऱ्याला काय करायचं आपल्याला, राईट करायचं आहे आणि खाली जो आहे पैसे, खाली जे पैसे त्याला फुली मारायचे. तर वर कोणते पैसे आहेत, हे बॉक्सच्या वर हे पैसे आहेत म्हणून आपण ह्याला राईट करणार आहोत आणि बॉक्सच्या खाली हे पैसे आहेत म्हणून ह्याला आपण काय मारणार आहोत, फुली मारणार आहोत. वर खाली. आता हे तुम्हाला खूप सोपं आहे समजायला. वर खाली आपण एक वर्षाचे असल्यापासून आपल्याला समजतं की वर काय खाली काय, आईनं वर काय ठेवलेलं आहे, खाली काय ठेवलेलं आहे, काय आपल्या हाताला येतं. पण आपल्याला परीक्षेमध्ये काय महत्त्वाचे की काय सूचना सांगितलेली आहे, कशाला फुली मारायची आहे, कशाला राईट करायचं आहे किंवा कोणता डब्बा रंगवायचा आहे, हे समजणं परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचं आहे. आणि हे परीक्षेमध्ये समजण्यासाठी तुम्हाला वाचायला येणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून आधी वाचायला शिकायचं आणि ह्या गोष्टी वर खाली सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आता पटकन एक टुनकन उडी मारायची बेडवर आणि टुनकन उडी मारायची खाली. ठीक आहे, ओके. आता वर खाली सगळ्यांना समजलं का?
आता इथं बघा, ह्या डस्टरवर एक बाहुली झोपलेली आहे आणि खाली एक बाहुली झोपलेली आहे. आता आपण याला खून करणार नाहीये, तर वर खाली सगळ्यांना समजलं असेल. आता इथं बघा चित्र आहे तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये, एक माकड झाडावर बसलेलं आहे. आता झाडावर बसलेल्या माकडाला काय करायचं आपल्याला? राईट करायचे. असं राईट करायचं. आता इथं बघा, आणि झाडाखाली बसलेल्या माकडाला राईट करायचं. चुकलं बघा बरं माझं, असं होतंय. झाडाखाली बसलेल्या माकडाला राईट करावं. आता हे झाडाखाली बसलेलं माकड आहे, आता त्याला आपण काय करणार आहोत? राईट करणार आहोत. पुलावर बस असलेल्या वाहनाला राईट कर. हां, आता हे पुलावरून ही गाडी जाते आणि पुलावर असलेलं वाहन कोणतं? एकच वाहन आहे आणि हे आहे आगगाडी, म्हणून हिला मी राईट केलेलं आहे. दिव्याखालील वस्तूला राईट कर. आता दिवा आहे हा आणि ह्या दिव्याखाली काय आहे? कप आहे आणि टेबल आहे. दोन्ही वस्तू टेबला का दिव्याखालीच आहेत, म्हणून आपण काय केलेलं आहे? ह्या दोघांना राईट केलं, दोघांना पण राईट केलेलं आहे. तर सगळ्यांना वर खाली समजलं? वर खाली आज आपण शिकणार आहोत. तर आता इथे खुर्ची, या खुर्चीच्या वर एक बाहुली आहे आणि खुर्चीच्या खाली एक बाहुली आहे. तर काय म्हणलेलं आहे आपल्याला? वर असणाऱ्या बाहुलीला आपल्याला काय करायचं? राईट करायचंय आणि खाली असणाऱ्या बाहुलीला काय करायचं आपल्याला? फुली मारायची. आता ह्या दोन खुर्च्यावर बाहुली आहेत, एक खुर्चीवर बाहुली आहे. आता ही जी खुर्चीवर बाहुली आहे तिला मी काय करणार? राईट करणार. आणि जी खुर्चीच्या खाली आहे बाहुली तिला मी काय करणार? फुली मारणार आहे. नमस्कार मित्रांनो, आता आज आपण 4 ही संख्या शिकणार आहोत. कोणती संख्या शिकणार आहोत? 4. आता 4 म्हणजे किती नेमकं? चला बघूयात आपण. 1, 2, 3 आणि 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 4 म्हणजे नेमकं किती कळालं ना तुम्हाला? चला आता आपण 4 लिहिणार आहोत. चला लिहायला वही पेन घेतली सगळ्यांनी, वही पेन्सिल माझ्यासोबत लिहायचे. मी जेवढं लिहिलेलं आहे तेवढंच तुम्हाला लिहायचे. तुम्ही आता माझ्यासोबत 4 लिहायचे. चला लिहा. 4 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 चार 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 चार. वाचत लिहा. चार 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 आणि हे चार. सगळ्यांनी चार लिहिलेलं आहे. आता इथे एक ओळ सोडून आपण काय करणार आहोत, वस्तू मोजणार आहेत आणि तिथं तेवढी संख्या लिहिणार आहेत. आता हे किती पैसे आहेत मोजा बरं. 1 2 3 आणि 4. आता मी तर एक ओळ सोडून लिहायचं आपल्याला 4. किती आहेत ह्या वस्तू? 4. ह्या वस्तू किती आहेत मोजा बरं. 1 2 3 4. आता इथं एक पॉन्ड्स पावडरचा डबा आहे. किती आहे? 1. मग आता मी लिहिणार इथं एकच आहे. आता इथं बाहुले आहेत 1 आणि 2. आता इथं मी 2 लिहिणार. हे किती आहेत रे? 3. किती आहेत हे? 3. लिहू का इथं? 3. फुलपाखरं किती आहेत रे? 1 2. फुलपाखरं किती आहेत? 1 2.
चॉकलेट किती आहेत? 1, 2, 3. पैसे किती आहेत रे? 1, 2, 3, 4. किती पैसे आहेत हे? 4 रुपये आहेत. ही कोणती संख्या आहे? 2. आणि ही कोणती संख्या आहे? 3. ही कोणती संख्या आहे रे? 1. मी किती गोळ्या टाकले तिथं? 1, 2, 3, 4. किती गोळ्या आहेत ह्या? 1, 2, 3, 4. हे मी किती बोटं काढलेत रे? 1, 2, 3, 4. किती बोटं काढलेत मी? 1, 2, 3. किती बोटं काढलेत मी? 1, 2. या किती बाहुल्या आहेत रे? 1, 2. ह्या किती शिंपल्या आहेत? 1, 2, 3. किती शिंपल्या आहेत ह्या? 1, 2, 3. माझ्यासोबत लिहायचंय तुम्हाला. ही किती चकती आहे? 1. हे किती मेहंदीचे कोन आहेत रे? 1. झालं. आता आपल्याला लाडू काढायचे आहेत. पहिल्यांदा काय करणार आपण? 1 लिहिणार. आता इथं 2 ओळी सोडून द्या आणि इथं लिहा 1. 1च्या पुढं एकच लाडू काढायचा. 2, 2च्या पुढं 2 लाडू. 3, 1, 2, 3, 4, 4च्या पुढं 4 लाडू. 1, 2, 3, 4. आता इथं काढणार आपण 4, 1, 2, 3, 4. आता 3, 1, 2, 3. आता 2 काढणार. 2, 1, 2, 1. 1च्या पुढं एकच लाडू. तर पुढं 4, 4च्या पुढं 4 लाडू. 1, 2, 3, 4. 3, 3च्या पुढं 3 लाडू. 1, 2, 3. आता 2, 2च्या पुढं 2च लाडू. 1 आणि हे 2. 1, 1च्या पुढं एकच लाडू.
4, 4च्या पुढं 4 लाडू, 1, 2, 3, 4. तर इथं 2, 2च्या पुढं 2 लाडू, 1, 2, 3, 3च्या पुढं 3 लाडू, 1, 2, 3. इथं 1, 1च्या पुढं 1 लाडू. इथं 4, 4च्या पुढं 4 लाडू, 1, 2, 3, 4, 3, 3च्या पुढं 3 लाडू, 1, 2, 3. इथं 2, 2च्या पुढं 2 लाडू, 1 आणि हे 2. झालं का सगळ्यांचं लाडू काढून? लाडू काढणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की ह्या चिन्ह आहेत फक्त. महत्त्वाचं काय, तुम्हाला गणित समजायचं असेल तर तुम्हाला बोटं काढता आलीच पाहिजेत. आणि जर चांगलं गणित शिकायचं असेल तर आता माझ्यासोबत तुम्हाला बोटं काढायची आहेत. चला आता हात करा असा, डावा हात केला सगळ्यांनी, अंगठा करंगळीवर ठेवा आणि माझ्यासोबत म्हणायचं सगळ्यांनी. म्हणायचं सुरू करू का? 1, माझा अंगठा बघा कुठे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. रोज असं म्हणायचे, कारण की आपल्याला गणित ह्या कांड्यावरच शिकायचे. हे असं असं नाही शिकणार आपण गणित, मी तुम्हाला कांड्यावरच शिकवणार आहे, कारण की कांड्या आहेत 15 आणि एका हाताला बोटं 5च आहेत. ह्या हात आपल्याला तर लिहायला लागतो, लिहायला वाचायला हा हात लागतो, म्हणून हे बोट आपण मोजणार नाहीत. मग एका जागी आपल्याला 15 बोटं मिळालेत ना, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि ते एक छोटीशी खाच असते, ह्या खाचीला आपण 15 म्हणणार आहोत. म्हणून हे मी रोज वाचन करून घेणार आहे तुमच्याकडून. ही आहे आपली संख्यापट्टी. आता संख्यापट्टी कशी वाचणार? 1, 2, 3, 4. उलट्या क्रमानं वाचायचं म्हणलं तर 4, 3, 2, 1. आता मी कोणती संख्या लपवली आहे सांगा बरं? 1, 2, कोणतं लपवलंय? 1, 2, 3. म्हणजे 3 कुठं आहे रे? 2 आणि 4च्या मध्ये. 2 आणि 4च्या मध्ये कोण आहे? 3. 2 आणि 4च्या मध्ये कोण आहे? 3. आता मी उलटणं कुठं ठेवले रे? कोणती संख्या लपवली आहे सांगा बरं मला? 1, 2, 3, 4. म्हणजे इथं कोण असणार आहे? 4. म्हणजे 3च्या पुढची संख्या, 3च्या पुढची संख्या कोणती आहे? 4. 3च्या पुढची संख्या कोणती आहे? 4. 3च्या पुढची संख्या कोणती आहे? 4. हे बघा, है ना.
आता मी उलथन्याखाली कोणती संख्या लपवली आहे? 1, 2 असणार आहे. 1, 2, 3. हां, आता 1 आणि 3च्या मध्ये, 1 आणि 3च्या मध्ये कोणती संख्या आहे रे? आणि 3च्या मागं कोणती संख्या आहे? 3च्या मागं, 3च्या मागं कोण आहे आणि 1च्या पुढं कोण आहे? 1च्या पुढं कोण आहे आणि 3च्या मागं कोण आहे? 1 आणि 3च्या मध्ये कोण आहे? 2. किती सोपं आहे. हां, आता कुठं कोण लपवलंय मी? 1ला लपवले, बरोबर आहे का? 2च्या मागं कोण असतं? 2च्या मागं नेहमी 1 असतो. 2च्या मागं 1 असतो. 1 ही सर्वात लहान एकांकी संख्या आहे. चला ठीक आहे, ओके, बाय.